तर मंडळी, येळकोट येळकोट जय मल्हार. मंडळी, जेजुरीच्या परिसरामध्ये मणी आणि मल्ल हे दोन दैत्य फार माजले होते. ते ऋषीमुनींना फार त्रास देत होते. तेव्हा ऋषींनी कैलासावर जाऊन भगवान शिवशंकरांना जाऊन हकीकत सांगितली. शंकर संतप्त झाले. त्यांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणी आणि मल्ल दैत्यावर चालून गेले. त्या दोन्ही दैत्यांचा मार्तंड भैरवांनी पराभव केला. त्या दैत्यांनी मरता मरता भैरवाचा धावा केला आणि आमच्या नावाने तुला भक्त ओळखू देत अशी विनवणी केली. तेव्हापासून मार्तंड भैरव मल्हारी म्हणजेच मल्लांना हरवणारे असे मल्हारी या नावाने ओळखले जाऊ लागले आणि त्याचेच पुढे रूपांतर मल्हारी या शब्दात झाले. युद्धाच्या वेळी त्यांनी खंडा नावाचे शस्त्र धारण केले होते. त्यावरून त्यांना Khandoba असेही नाव मिळाले. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी असे 6 दिवस हे युद्ध चालले होते. म्हणून आजही हा कालावधी खंडोबाचे नवरात्र म्हणून उत्सवासारखा साजरा केला जातो. कांदा, लसूण, रोडगे, वांग्याचे भरीत आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य खाण्यासाठी Khandoba घरी येतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. Khandoba हे मूळचे कर्नाटकातले दैवत आहे. येळकोट येळकोट म्हणण्यामागे दोन अर्थ आहेत. कानडीमध्ये एळू म्हणजे 7 आणि कोट म्हणजे कोटी. 7 कोटींच्या संख्येने धनधान्य संपत्ती आमच्याकडे असू दे अशी प्रार्थनारूपी भावना त्याच्या मागे असते. तसेच युद्धामध्ये त्यांचे सैन्य देखील 7 कोटींचे होते. म्हणून तळ आरती करताना येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हटलं जाते. Khandoba हे महाराष्ट्रातले तसेच कर्नाटकचे देखील लोकप्रिय दैवत आहे. मणी मल्ल दैत्याचा पराभव करून कलियुगातील दुष्टांचा संहार करण्यासाठी मार्तंड भैरवाने Jejuri गडावर कायमचे वास्तव्य स्वीकारले. ते जागृत स्थान अतिशय भव्य दिव्य आहे. Jejuri गडाच्या सुमारे 200 पायऱ्या वर चढून गेल्यावर मल्हारी मार्तंडाचे म्हणजेच खंडोबाचे दर्शन होते. 9 लाख पायरीचा डोंगर असंही या देवस्थानाच्या डोंगरास म्हटले जाते. देऊळ अतिशय सुंदर आहे. भव्य सभामंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबाची मूर्ती आहे. म्हाळसा, मणिमाला आणि Khandoba अशा 3 सुबक मूर्ती देवळात आहेत. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत. अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा एक अवघड खेळ देखील इथे दरवर्षी खेळला जातो. तलवार उंच धरून जास्तीत जास्त वेळ उचलून धरणाऱ्याला बक्षीस देखील देण्याची पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशी येथे मोठी यात्रा भरते. तसेच सोमवती अमावस्येला देखील भाविक येथे दर्शनासाठी गर्दी करतात. जेजुरीचे शिखर आणि समोरच्या मोठ्या दगडी कमानी यांचा प्रमाणासह तोल मराठी वास्तुकारांनी उत्तम साधला होता. दुर्दैवाने शिखर शिंगणापूर तीर्थक्षेत्राप्रमाणेच इथेही दाक्षिणात्य शैलीचे या वास्तूशी पूर्ण विशोभित असे शिखर नव्याने बांधण्यात आले आहे. देवळाच्या ओहऱ्या आणि समोरचा ओटा यांवर टोकदार दगडी कमानी आहेत. गडावर जाताना वाटेत नगरपालिकेने सुंदर उद्यान तयार केलेले आहे. देवळात प्रवेश करताना उत्तरेच्या दरवाजावरच देवाचा नगारखाना आहे. पूर्वाभिमुख असलेल्या देवळासमोर 7 मीटर व्यासाचा आणि पितळी पत्र्याने मढवलेले मोठे कासव आहे. यावर भंडारा आणि खोबरे उधळण्याचा नवस फार लोक करतात. खंडोबाच्या नावानं चांगभलं असा जयघोष करत या भंडाऱ्याची उधळण होते.
तळी भरणे.
भरणी हा एक विधी असतो. ताटात खोबरे आणि भंडारा घ्यायचा. पूजा करून तळी त्रिवार डोक्यावर घ्यायची आणि मग खोबऱ्याची उधळण करायची. Khandoba ही सकाम देवता आहे. नाना फडणवीस यांनी नवसाप्रीत्यर्थ 1 लाख रुपये देवाला वाहिले होते. 25 हजाराच्या मूर्ती केल्या, दगडी मंडपी रुपयांनी मढवली आणि उरलेल्या रकमेतून सोन्याचे मुखवटे तसेच इतरही बरीच सामग्री वाहिली. मंदिरात चांदी पितळेचे 3 मूर्तीजोड होते. एक सोन्याचा जोड इसवी सन 1942च्या सुमारास चोरीला गेला. बाकीचे शिल्लक आहेत. खंडोबाच्या यात्रा आणि जत्रा चैत्र, पौष आणि माघ या तिन्ही महिन्यात शुद्ध द्वादशी ते मध्य प्रतिपदा 5 दिवस, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी असे 6 दिवस आणि वर्षातील सर्व सोमवती अमावस्या आणि आश्विन शुद्ध प्रतिपदा ते दशमी अशा 10 दिवस भरतात. तावडी घालणे, वाघ्या मुरळीकडून जागरण किंवा तळी भरणे, बगाड किंवा गळ टोचून टांगून घेऊन देवास प्रदक्षिणा घालणे, लंगर साखळी तोडणे, विस्तवावरून चालणे अशा अनेक प्रकारे इथे नवसपूर्ती करण्यात येते. पौषी आणि माही पौर्णिमेच्या यात्रांसाठी वऱ्हाड, खानदेश, कोकण इत्यादी भागातून उपासक येतात. नवरात्रीतही देवाचा मोठा उत्सव असतो. जेजुरीस अनेक भक्तगण महाराष्ट्रातून नित्यनियमाने येतात. Khandoba हे शिव, भैरव आणि सूर्य या तीन देवतांचे एकत्रित स्वरूप आहे. म्हणूनच खंडोबाचा उपवास रविवारी करण्यात येतो. कडेपठारावर सुमारे 300 मीटर उंच डोंगरावर आणि 5 किलोमीटर अंतरावर मुख्य देऊळ आहे. किल्ला कोटा हे महत्त्वाचे स्थान खाली आहे. गेल्या अनेक शतकात सर्व जाती जमातींच्या भक्तांनी दगडी पायऱ्या, दीपमाळा आणि कमानी उभारल्या आहेत. या सर्व बांधकामात मराठी वास्तुकला आणि.
आणि निसर्गाशी समरसता दिसून येते. दीपमाळांचे अनेक प्रकार, कमानीवरील उत्तम भिंती चित्रे आणि नक्षी पाहिल्यावर जेजुरीच्या गतवैभवाची कल्पना येते. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन देखील दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. येळकोट येळकोट जय मल्हार.